आज मायरे माझ्या पैसे आहे. काय मायरे करमते करमते का तुला?
नाही करत.
नाही कर मग.
नाही.
या तर आई बापाचं नाव घेतलं का? होय ग? हा
आज तू तुला काय लागतंय का?
हो.
मला नाही करमत.
का नाही करमत?
नाही.
का बरं का नाही करमत? सांगते कारण सांगते.
मला बाळासाठी नाही करमत.
बाळासाठी मायरेला करणार आहे. कधी बाळाकडे
पप्पा मला नेलं का?
तू तिथं दवाखान्यात नीट बसते का?
आता बसून मला मी
हा कुठं नीट बसते तर कुठं बी पळते.
नको मग खेळ, नको खेळ.
खेळायचं नसतं दवाखान्यात.
मग कुठं खेळ?
घरी
म्हणजे काय काय खेळ?
काय बी भांडी कुंडी खेळायचं. तू तिथं किती हे करते दवाखान्यात येड्यावानी.
या देवाने नाही करत.
मग
खेळते की चांगली तिथं.
अगं पण ते खेळत नाही ते ग.
काय खेळत होते? मला तुम्ही खेळ सुद्धा खेळलं.
एखाद्या मावशीला लागलं काय झालं, सगळे बाळ सगळ्या बाळाच्या आया होत्या का नाही? होत्या का? त्यांच्या खाट कराय काय करायची भाऊ बहिणीनं बाहेर दवाखान्यात लयची करायची, पळायची, धोदा इकडं धोदा तिकडं. त्यामुळे तुम्हाला सांगते एखाद्या सगळ्या डिलिव्हरीची पेशंट होती, एखाद्याच्या खाट्याला
मी त्याच्यात बसली त्याच्यात.
एखाद्याच्या खाट्याला लागलं कुठं काय झालं कुठं काय झालं. तर मी पण आज आले बरं का घरी. तसं म्हणाय गेलं तर मला बी काय कर्मा नाही.
आता मला पण नाही करत, मला पण नाही करत.
तुला बी करावं नाही म्हणते.
तू कुठं चालली आता?
मग आता घरी कशासाठी यावं लागलं भाऊ बहिणींनो?
आता तू जाणार आहे दवाखान्यात?
डब्याचा काय विषय नाही, डबा हे तर आईला दिला असता बरं का. पण आता तिचं पण घरात काय नाही घरात काय नाही म्हणते बाजार हे.
चोपे
त्यामुळे तुम्हाला सांगते
चोपे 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 चोपे.
राजूच्या घरात
मला तर
पीठ हे होतं ते होतं काय तर तसं तर दोन दिवस झालेला आहे.
चू
काल पिंकीची आई आली तिनं आणलं होतं काय बटाट्याचं कालवण चपाती हे. मी तर तिथं दवाखान्यात जवळ काय मी भाकरी खाल्ली असं, वडापाव खाल्लं होतं राजून आणलेलं. सकाळी काय केलं होतं माहिती आहे? चहा बिस्किट.
हा, एवढंच खाल्लेलं, आता वरण भात खाल्लं.
राजून मी आलो परत दुपारनं आलो आम्ही. चांगलं तुम्हाला सांगते एक एक दीड वाजता निघालो आम्ही दवाखान्यात. घरी यायला दोन वाजले आम्हाला.
अगं खाली ठेव ना.
का
ठेव की. ठेवायचं खाली मी बनवायचं.
राजू बरं आली मग घरात ते म्हणत होता की ज्वारी आहे गहू आहे, पण आता गहू दळून आणून काहीच उपयोग होणार नाही आपल्या, म्हणजे काहीच उपयोग नाही. आता त्यांना तुम्हाला सांगते पिंकीला खायचे, पिंकीला काय खायचंय, ज्वारीची भाकर वरण ही ती खायचंय पिंकीला.
अगं खाली ठेवू.
आता त्यांच्या घरात काय आपण भाऊ बहिणी बघितलं नव्हतं का आहे काय नाही, मला तर काय पटापटा सामान बी घावणार आणि काहीच व्हाय नाही. तर पण त्यातून त्यात विषय काय झाला, तो बी त्याला बी झोप नाही ना, मला बी तशी तर मी तर तुम्हाला सांगते थोडं झोपली तुम्हाला रात्री चांगलं दोन चार तास झोपली होती बाळ झोपल्यामुळं, दोन तीन दिवस जरा हेच झालं. मग हां मग ह्याला बी राजूला पण झोप नसल्यामुळं तुम्हाला सांगते ती घरी आल्या आल्या काय झालं ती झोपला थोडं झोपला आणि मी बी काय झालं पूनमताई बरं आहे बरं ह्याच्या बरं बोलत बसली, मला बी असा डोळा लागला म्हणजे झाला, पण मी काय झोपली नाही.
किती भारी आपलं बाळ होतं.
मग त्यात वाजल्या चांगला ते साडेतीन हां साडेतीन चार वाजली.
आमच्यात पावडर आहे.
मग त्यात तुम्हाला सांगते ह्याला जाग आली, हो म्हणला की अगं म्हणलं अजून वरण भात नाही केलं, तर पिंकीला वरण भात काय सांगितलंय ना, पण बाजरीची भाकरी तर काय देऊ शकत नाही. आता आजी आहे तर त्यांना बनवल्या तुम्हाला सांगते चारच भाकरी बनवल्या गडबडीत. वरण भात केलं तर तुम्हाला सांगते पूनम ताईने टाकले मुगाची डाळ ही शिजायला, मी टाकला एक साईडला भात. पूनम ताईला म्हणलं राहू दे, चार भाकरी केल्या. परत तुम्हाला सांगते पूनम ताई म्हणले की फक्त मिठाचं वरण करून दे, लसणाची फोडणी देऊन. मग वरण भात आणि बाजरीच्या भाकरी चार केल्या. त्यात कालवण करायला तुम्हाला सांगते वेळ त्याला बी उशीर झाला होता. ते म्हणायचा की अगं कवा होईल मला, म्हणजे त्याला गडबड झाली होती जायची. तसं तर ते झोपेत उठला म्हणा की अजून वरण भात नाही केलं आणि कवा व्हायचं, कारण की दुपारी आलता. मग तिथं पिंकी पशी आजी होती, त्याच्या म्हणजे बाळ रडतंय का कसं आहे कसं नाही, पण बाळ काय रडलं नाही. भाऊ बहिणीनं राजू गेल्यानंतर आम्ही म्हणजे फोन केला होता आम्ही, पूनमताई बी होती मी बी होती. मी फोन केला म्हणले की गेला का म्हणलं दव दवाखान्यात, तर म्हणला की हा आलोय. मग त्याला काय दवाखान्यात गेल्यावर आपल्याला फोनच केला नाही राजूला, म्हणून मी म्हणलं की फोन करून तर बघावं बाहेर, कारण की दवाखान्यात जास्त असे ज्याची सोय नाही त्याला येऊन देतात बरं का, तसं काही विषय नाही.
असं मला काढायचं.
पण कसं संध्याकाळचं झोपायला हे काय जास्त एंट्री नाही तिथं. मग ते म्हणलं जाऊ दे असेल ह्याच्या गडबडीत, मग काय फोन नाही केला. मग फोन केला म्हणलं की गेला का दवाखान्यात, तर म्हणलं की आलोय दवाखान्यात. म्हणलं बरं, म्हणलं काय करतोय, म्हणलं की वरण भात चालतो म्हणला, म्हणजे पिंकी वरण भात होती. म्हणलं बरं चालतंय, बारीक चावून खा म्हणलं, नाही का. तर मग
ओ पप्पाची अंगठी, ओ पप्पाची अंगठी.
हा ठेवते तसं
पप्पा ठेवून गेला.
ठेव तिथं बघू. तर तुम्हाला सांगते तर पण ती पिंकीची आजी आहे त्यांना
नाही गेला.
इकडं ती गमावची ठेवू ती गमावची तू आणलं.
नाही गं. नाही गं.
मला म्हणलं की बघ ज्वारीचं दळण आण. मग स्वयंपाक केला पण अजून राडा तसंच पडलाय. स्वयंपाकाचा आता काढायचा आहे राडा. त्यात मला बी लय कंटाळा आला, लय दमल्यावानी झालेला आहे. ज्वारीचं दळण करून ठेवलंय. किती पाच किलो ज्वारी आहे, त्याचं दळण नीट केलेलं आहे. ज्वारीचं आणते आता गव्हाच काय आपल्याला उपयोग नाही म्हणल्यानंतर ना गहू कशाला दळून आणायचं ते होय. गहू नाही दळून आणू शकत मी, त्यामुळे गहू नाही म्हणले ज्वारी दळून आणते. म्हणलं तुम्हाला मी परत तो का तिथं गहू ठेवले ते गहू पाच किलो आणि ज्वारी पाच किलो होती. तर आता राजू म्हणजे काय ते अविनाश दळण ठेवणार आहे, मी तर काय नाही दळण नीट करून ठेवलेलं आहे. अविनाश म्हणला की तुम्ही ठेवून, म्हणलं बरं चालतंय. तर तुम्हाला सांगते काय ह्या मायरेला खायचं तसलं बेसनाचं लाडू
आता केलं की
नाही, ते खराब झालं, खाऊ नको. तुम्हाला सांगते हे केलेलं होतं कधी पिंकीला केलं तर बेसनाचा लाडू होता. बेसनाचा लाडू केला नाही, पण तिला काय ते बेसनाचा लाडू साधलं नाही तर ती नुसतं लागतं काय असं पिटाळ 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 कसं असतं तर पिठासारखं बेसन पिठाच्या पिठासारखं तसं ते लाडू लागते. ते पिंकीला काय म्हणजे एवढं ती पहिलं तिनं म्हणली की मी पावशेराचं केलं होतं. पावशेराचं केल्यानंतर ना ती साधलं होतं बरं का, पण हे जरा आता जास्त पिठाचं केल्यामुळं ती काय लाडू साधलं नाही तर मी थोडंसं म्हणजे एकच घास खाऊन बघितला होता, पण ते पिठासारखं लागतं. आणि त्यात आता हे मायरी किती केलं तर लहान लेकरू आहे, त्याला काय एवढी समज नाही बरं का भावा बहिणींनो. ती काय करल ती काय करल मायरू लाडू बिडू खाया घेईल, पण कारण की मला असं पाणी सुटल्यावानीच वाटतंय, त्यामुळं म्हणलं काय करावं आणि काय नाही.
मला वाटलं होतं की मी भेटलेलंच नाही.
पण म्हणलं की आधी पिंकीला ह्यांना म्हणजे पिंकीला विचारावं ठेवू का काय त्यात नास उपयोगच नाही, कारण की घरात जर ठेवलं तर तुम्हाला सांगते लिकरू खाल्ल्या बिल्या उगा दुखण्याला कारण होईल. त्यामुळे मायरीला म्हणलं मायरा खाऊ नका ही बेसनाचं लाडू, हे झालं तर बाळा पाणी सुटल्यावानी झाले. तर चला मग आता आता तुम्हाला सांगते राजू काल आलेला मायरीला घेऊन, मायरीला घेऊन आता ना का लोक त्याने किती कपडे करून ठेवले ते ह्याला सगळा पसारा पसाराच करून ठेवलाय घरात, का राडा रपाटा आहे ना, आख्या बेडवर आख्या बेडवर राडा करून ठेवलाय त्यानं. तर आता पिंकीच्या रायाच्या घराची अवस्था अशी आहे, सगळा आसारा पसारा झालेला आहे. तर आता हे मला तुम्हाला सांगते नीटनाटकं आवरावं लागेल सगळं. आज तर मी तुम्हाला सांगते मला आहे का ना असं डोळं माझं एवढं पेंगाचं असं वाटतं की मी निवांत झोपावं, जरा विश्रांतीची गरज असल्यासारखी वाटायला लागली. पण आता हे पसारा ठेवून पण नाही मी हे करू शकत. ते भाकरीचं तुकडं ही ती तसंच आहे का ते तिच्या त्यांच्या म्हणे अजून पण काय डिलिव्हरी होती का नाही होत न नाही, तिच्या पोटात दुखत होतं त्यामुळं त्यामुळं राहून गेलं. तर आता हे सगळं मी पसारा हे आवरणार आहे सगळं मस्तपैकी असं त्यांचं घर एकदम असं टकाटक करणार आहे. काय नाही रे आवरू लागते ना मला घर तू नाही रे आवरू लागल का काम वाढवून काय आज घरी असल्यामुळे मी तुम्हाला सांगते राहिलेले आहे, नाही तर ते आईपाशी पूनम ताईपाशी तर थांबतच नाही. का थांबत नाही ग? काय होतं त्यांच्यापाशी थांबाय तुला? हा
मग ती लय भीती मम्मी पप्पा.
मम्मीसाठी पप्पासाठी घेतली.
लय भीती.
मोबाईल बघायला दिले की हे. तर चला मग भाऊ बहिणींना असू द्या, आवाज त्याचा सगळा पसारा गेलेला आहे. राजू पण तुम्हाला सांगते, राजूचं आपलं बोलणं झालं दिलं त्याला. आता माझ्या जेवढा त्याला होत होतं गेला तेवढा पटापटा करून दिला. पुन्हा मेथीनं टाकलं वरणाची रांगली शिजायला, बाकी तवर मी भाकरी करून घेतल्या. तिला डबा करून त्याला म्हणलं तर कालवलासाठी बाबा भजी बिजी घेऊ ना, भजी घे म्हणलं किंवा काहीतरी वरण हे दिलं, वरण भात दिला. बाळा ते कागद राहू दे, चांगलं आहे.
नाही ग.
हे असा खेळ चाललाय माहितीचा.